माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र यांच्या विशेष उपस्थितीत शांतता समिती बैठकीचं आयोजन. आगामी सण उत्सवांच्या संदर्भात माननीय श्री दत्तात्रय कराळे यांच्याकडून उपस्थितांना मार्गदर्शन तसेच प्रावीण्यप्राप्त पोलीस पाल्यांचा सत्कार कार्यक्रम देखील संपन्न. नंदुरबार जिल्ह्यातील आगामी गणेशोत्सव, ईद ए मिलाद हे महत्त्वाचे सण शांततेत पार पडून सर्वत्र कायदा व सुव्यवस्था अबाधित राहून प्रत्येकाला आपला सण आनंदाने साजरा करता यावा यासाठी नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांच्या विशेष उपस्थितीत पोलीस मुख्यालय नंदुरबार इथं दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 5:30 वाजता शांतता समिती तसेच गणेश मंडळांचे पदाधिकारी व सदस्य यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर बैठकीत शांतता समितीचे 120 ते 150 सदस्य तसेच गणेश मंडळांचे पदाधिकारी, विविध संघटनांचे पदाधिकारी होते. बैठकीत विशेषतः आगामी सण उत्सव यामध्ये गणेशोत्सव, ईद ए मिलादच्या अनुषंगानं जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था कायम ठेवण्यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजनेसंदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. त्याचप्रमाणे जिल्हा पोलीस दलातील अधिकारी व अंमलदार यांच्या पाल्यांनी विविध क्षेत्र जसे शिक्षण, खेळ, कला, स्पर्धा परीक्षा इत्यादींमध्ये विशेष प्रावीण्य प्राप्त केल्यानं त्यांचा यावेळी गौरव सोहळा कार्यक्रम पार पडला. यामध्ये खालील पोलीस पाल्यांचा गौरव माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्या हस्ते करण्यात आला. चिरंजीव कुणाल पंकज बडगुजर वय 16 वर्ष, इयत्ता 10वी, कुमारी आयुषी नरेंद्र नाईक वय 16 वर्ष, इयत्ता 10वी, ज्ञानेश्वरी रवींद्र कोराळे वय 17 वर्ष, इयत्ता 10वी, कावेरी रमेश साळुंके वय 16 वर्ष, इयत्ता 10वी, मंथन राजेश अहिरराव वय 16 वर्ष, इयत्ता 10वी, ऋषिकेश विवेक पाटील वय 13 वर्ष, इयत्ता 7वी, रेणुका प्रकाश गावित वय 26 वर्ष, MBBS, Sumit Himmat Nikum वय 18 वर्ष, BSc agriculture, Hitakshi Subhash Tamkhane वय 13 वर्ष, शिक्षण 7वी, रोहित संजय चौधरी वय वर्ष 20, MSc, Dev Mahendra Chavan वय 22, BA appear, Rohit Mahendra Chavan वय 27, MA, Rudika Sunil More वय 18, शिक्षण 12वी, हर्षल सुहास वळवी वय 16, इयत्ता 10वी, चैतन्य कपिल बोरसे वय 15, इयत्ता 9वी, हंसराज रवींद्र जाधव वय 16, इयत्ता 10वी, मोहित अशोक वारुडे वय 16, इयत्ता 10वी, अद्विका सुनील मोरे वय 10, शिक्षण 5वी, सार्थक उत्तम कुमार मिस्त्री वय 14, शिक्षण 8वी, मनीष हरीश बजरंगे वय 17 याप्रमाणे विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या पोलीस पाल्यांचा गौरव सोहळा कार्यक्रमावेळी बोलताना विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी यशस्वी विद्यार्थी तसेच त्यांचे पालक यांना अभिनंदन करून भविष्यातील यशस्वी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. सदर कार्यक्रमात विशेष पोलीस महानिरीक्षक श्री दत्तात्रय कराळे, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस, अपर पोलीस अधीक्षक आशिष कांचळे, पोलीस उपअधीक्षक मुख्य श्री अनिल पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार श्री संजय महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी शहादा श्री दत्ता पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकुवा श्री सुभाष भोये, MSCBचे अधीक्षक अभियंता श्री दराडे, नगरपालिकेचे कार्यकारी अधिकारी श्री राहुल वाघ तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री हेमंत पाटील, त्याचप्रमाणे जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांचे प्रभारी अधिकारी, कर्मचारी यांची उपस्थिती होती.
साधा विचार केला की माझ्या आनंदामध्ये मी इतरांना सहभागी करून घेतलं पाहिजे. माझ्या आनंदामुळे मी जर काही इतरांना त्रास देत असो तर तो आनंद नाही, तो उत्सव नाही, तो उत्साह नाही आणि तो ना अल्लाला मंजूर आहे ना तो गणपतीला मंजूर आहे. हे एवढी साधी माणुसकीची, मानवतेची साधी गोष्ट आपण लक्षात ठेवूया. आणि शेवटचा मुद्दा सांगतो मी. आता मगाशी कुणीतरी म्हणालं एका वक्त्यांनी की आपण पोलिसांना इन्व्हॉल्व करून घेतलं पाहिजे.
आम्ही फक्त बंदोबस्त करायचा. ईद आली काठी घेऊन बंदोबस्त, गणपती आला काठी घेऊन बंदोबस्त, आंबेडकर जयंती की काठी घेऊन बंदोबस्त. आम्ही बंदोबस्त तर करूच करू, पण आम्हाला पण तुमच्या सणामध्ये, उत्सवामध्ये, जुलूसमध्ये आम्हाला इन्व्हॉल्व करून घ्या. आम्ही काय कुठं बाहेरच्या देशातून आलो नाही, आम्ही पण तुमच्या समाजाचे घटक आहोत, आम्ही पण इथलेच आहोत. त्यामुळे आम्हाला पण तुमच्या जुलूसला बोलवा, आम्हाला पण गणपतीच्या आरतीला बोलवा, आम्हाला पण तुमच्यात इन्व्हॉल्व करून घ्या. तुम्ही आणि आम्ही काही वेगळे नाही, आपण एकच आहोत, एकाच समाजाचे घटक आहोत. फक्त आम्ही ह्या बाजूला, तुम्ही त्या बाजूला आहोत. त्यामुळे आनंद उत्साह तुम्ही साजरा करा, आम्हालाही साजरा करू द्या. नाहीतर काय होतं, तुम्ही उत्सव करायचा आणि काहीतरी घटना झाली की पोलिसांच्यावर आरोप, अटक केलं तर अटक आमच्या नाईलाजानं मुद्दाम केलं, अटक केली नाही तर कारवाई केली नाही. ते आमच्या एका अधिकाऱ्याने म्हटलं होतं एकेकाळी, हमें क्या खबर थी कि ऐसा भी जमाना आएगा, हमें क्या खबर थी कि ऐसा भी जमाना आएगा कि कत्ल हमारा होगा और कातिल हमें ही कहलाएगा. आमची पोलिसांची अशी आता अवस्था झाली, परंतु आम्ही खंबीर आहोत, आम्ही सक्षम आहोत. आमच्या पाठीशी कायदा आहे, आमच्या पाठीशी शासन आहे, आमच्या पाठीशी सर्वजण आहेत आणि आमच्या पाठीशी तुम्ही पण आहात हे लक्षात ठेवूया. आणि तुम्ही आणि आम्ही म्हणून आपण आपले सण साजरा करूया, चांगल्या रीतीने करूया. तारीख हे ते आपण सगळ्यांना आनंद मिळेल अशा प्रकारचं आपण नियोजन करूया. ते आपण इंटरनेट डिस्कस करू नंतर, परंतु सगळ्यांना आनंद घेता यावा, आमचाही ताण हलका व्हावा असं आपण नियोजन करूया. आपण सगळेजण मोठ्या संख्येने आलात आणि मला खात्री आहे की एक शांतता समितीचा सदस्य म्हणजे तो 100-500 लोकांचा प्रतिनिधी करतो. त्यामुळे ह्या माझ्या भावना, ह्या आमच्या भावना आपण सगळ्यांना खाली द्या. आणि गेल्या वर्षी दुर्दैवाने जी काय घटना घडली ती ह्यावेळी होणार नाही, ह्यावेळी जास्तीत जास्त चांगल्या रीतीने करू आणि आपण एक नवीन पायंडा पाडू असा आपण प्रयत्न करूया. धन्यवाद.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.